दरम्यान अद्यापही राज्यात सत्ता स्थापन झालेली नाही. महायुतीकडे बहुमत असूनही सत्ता स्थापन होत नाही हे अशोभनीय आहे असं शरद पवार यांनी म्हटलंय.
गंमत असं आहे की इतकं स्पष्ट बहुमत असताना या राज्यात सरकार बनत नाही आणि आजच वाचलं की आता 5 तारखेला काय होण्याची शक्यता. याचा अर्थ स्वच्छ आहे की लोकांचं मत, बहुमत या सगळ्या गोष्टी काही महत्त्वाच्या नाहीत. जे काही चाललं आहे ते राज्याला अशोभनीय आहे.
अरे 23ला तर झालंय, 23 आणि अजून 7 दिवस पण नाही झाले. मागच्या वेळेस सरकार स्थापन करायला किती काळ गेला आठव, 99ला तर एक महिना गेला होता.
महायुतीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू असताना eknath shinde तडकाफडकी दरे या त्यांच्या गावी निघून गेलेत. यावरून खासदार संजय राऊत यांनी eknath shinde यांच्यावर निशाणा साधला. शिंदे नाराज आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक संतुलन चांगलं नाही असंही राऊत म्हणाले. तसंच शिंदे वेगळा निर्णय घेणार नाहीत, त्याला हिंमत लागते असं म्हणत त्यांनी eknath shinde यांना चिमटाही काढला. संजय राऊत यांचं मानसिक संतुलन बिघडलंय असं म्हणत शिंदेंचे शिलेदार असलेल्या संजय शिरसाट यांनी मात्र संजय राऊत यांना जोरदार टोला हाणलाय.
5 तारखेचा वायदा करतायत तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा नाही. माझ्या माहितीप्रमाणे ते मनानं खचलेले आहेत, ते अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. याला जबाबदार कोण? त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे? त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवला आहे का? असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत. त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते हसत नाहीत, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलेलं आहे, त्यांच्या डोळ्यात चमक दिसत नाही. ते एवढंच बडबडतायत, मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ. पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहांचे राहिलेले नाहीत <laughs> असं एकंदरीत दिसतंय. तुम्ही देवेंद्रजीचे लाडके भाऊ दिसत नाही, पण मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडतायत. त्यांना उपचारांची गरज आहे. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना योग्य पद्धतीने उपचार केले पाहिजे.
मानसिक संतुलन कुणाचं बिघडलंय हे विधानसभेच्या निकालानंतर कळालेलं आहे. जे ऊर बडून सांगत होते की आमची सत्ता येणार 160 170, पूर्ण 60 सुद्धा गाठू शकले नाही, 160 तर वेगळीच बाब आहे. म्हणून यांचं मानसिक संतुलन तर यांचं बिघडलेलं आहे. म्हणून तर यांचे जे काही इतर नेते आहेत ते त्याच्यावर एक शब्दही बोलत नाही, त्यांना त्यांची चूक कळालेली. परंतु हे चारी घरचा पाहुणा, ज्याला ना त्याचा नेता कोण माहीत नाही, ज्याला फक्त एक शेपूट हलवणं ज्याला म्हणतात ते हलवत आपल्या मालकाची चाकरी करणं माहिती, तेच लोक अशी टीका करू शकतात.
दरम्यान संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्षावर सुद्धा टीकेची तोफ डागली.
भारतीय जनता पक्ष ही विषवल्ली आहे, नाग आहे. आम्हालाही डंख मारला याच पद्धतीने आणि जे त्यांच्याबरोबर जातात त्यांना ते डंख मारतात. हा अनुभव आहे. महाराष्ट्राला हा विषारी नागांचा विळखा पडलेला आहे, तो आता कसा सोडवायचा लोकशाही मार्गानं ते आम्ही पाहू.
आणि एक महत्त्वाची बातमी, सतत दगदग आणि अपुरी झोप यामुळे eknath shinde यांना ताप आल्याचं कळतं. एवढंच नाही तर डॉक्टरांनी येऊन eknath shinde यांची तपासणी केली, त्यांना काही औषधं दिली आहेत आणि प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांना सक्तीच्या विश्रांतीचा सल्ला दिल्याचं कळतं. एवढंच नाही तर डॉक्टरांनी eknath shinde यांना सलग काही दिवस पूर्ण विश्रांती घ्या असा सल्ला दिल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे.
अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य. आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं. आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता 132 जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहतात.
नाही नाही,
महायुतीची बैठक पोस्टपोन झाली.
अरे नाही रे बाबा, उगीच काय, त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून 2 दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे. सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
बातमी पुण्यातून. सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी उपोषण सोडलंय. उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पाणी पिऊन त्यांनी उपोषण सोडलं. गेल्या 3 दिवसांपासून बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं होतं. या दरम्यान बोलताना त्यांनी EVM घोटाळ्याचा सुद्धा आरोप केला होता. दरम्यान शरद पवार, उद्धव ठाकरे, अजित पवार, जयंत पाटील यांच्यासह अनेकांनी त्यांची भेट घेतली. vidhansabha निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीकडून EVMकडे बोट दाखवलं जात आहे. EVMमध्ये तांत्रिक गडबड आहे, महायुतीनं अशी गडबड करून यश मिळवल्याचा आरोप विरोधकांनी केला. तर दुसरीकडे पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी EVMच्या विरोधात आंदोलन केलं. त्यांच्या आंदोलनाचा तिसरा दिवस होता, पण उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पाणी घेऊन त्यांनी उपोषण सोडलं. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी सुद्धा आज सकाळी बाबा आढाव यांची भेट घेतली. त्यानंतर अजित पवार आणि उद्धव ठाकरे हे सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचले.
निवडणुकीतील निकालावरून बाबा आढाव यांनी काही गंभीर आरोप केले.
विरोधकांना मी सांगतो, तर माझ्यावर जबाबदारी आहे की हे सिद्ध करणं. आता हे सिद्ध करण्यासाठी दुनियेमध्ये एक्सपर्ट आहेत, सगळे सगळं काही आहे, पण झालं ही गोष्ट खरी की जो चमत्कार घडला लोकसभा आणि vidhansabha याच्यामध्ये अतिशय म्हणजे मतदार एवढे त्या नक्शे आहेत का? शक्य आहे, पण मी त्यांचा अपमान नाही करणार, परंतु यामध्ये निश्चितपणे काही हे झालेलं आहे.
महाराष्ट्राच्या मला ज्यात बाधित तो इतिहास होता 1952 पासून आज तक आहे, जेवढ्या निवडणुका झाल्या सगळ्या निवडणुकांच्या पेक्षा या वेळेला पैशाचा धुमाकूळ झाला आणि तो इतका झाला की शासन स्वतःत आलं आणि त्याला गोंडस नाव दिलं भाऊबीज निधी, आणि ती सरकारी तिजोरीतून बहिणीला पैसे दिले, स्वतःचे पैसे दिलेले नाही. आणि हा जो प्रघात आहे, आणि नंतर विचार तर सर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मी मुद्दाम सिद्ध केला त्या ठिकाणी काही कसं बोलले मिळालं ना, मग लक्षात ठेवा.
त्याची आकडेवारी जी आलेली आहे शेवटच्या 2 तासाची, ती धक्कादायक अशा प्रकारची आहे. बाळासाहेब थोरात जे बोलले ते एकटे बाळासाहेब नाही अशी माहिती अनेकांनी दिली, आधारासह दिली आणि त्याचा विचार हा करावा लागेल.
15% मतं सेट केली गेली असं सांगितलं जात आहे. खरंच तुम्हाला विश्वास बसतोय का या गोष्टींवर?
आधी बसत नव्हता, पण आता त्याच्यात तथ्य असं वास्तविक दृष्ट्या दिसायला लागले.
अरे बाबा, हे साफ दादांत खोटं आहे. हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. तर अजून 2-4 15 एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातील.
एक सरकारी ताफा गेला, त्याच्यात जयंतराव तुमचे पूर्वाश्रमीचे नेते होते. महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथे येत आहेत आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय. थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विश्वास आहे. जिंकले ते विचार करतात त्यांना धक्का आहे, आपण जिंकलो कसा, आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला आम्ही हरलो कसा. याचं कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण वधून घेतलं की सत्यमेव जयते, आता सत्तामेव जयते सुरू झालेलं आहे.
त्या निवडणुकीमध्ये सत्तेचा गैरवापर आणि पैशाचा महापूर या गोष्टी यापूर्वी कधी बघितल्या जातात. निवडणुकीची सर्व यंत्रणाच हातात घ्यायची हे चित्र यापूर्वी दिसले नव्हतं, ते यावेळी महाराष्ट्रात बघायला मिळाले आणि त्याचा परिणाम लोकांची अस्वस्थता वाढलेली आहे.
आता आपण म्हणताय की पैशाचा वारेमाप धुमाकूळ झाला, त्याच्या संदर्भामध्ये अलीकडे व्हिडिओ आहेत, अलीकडे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. जर कुठं झालं तर त्या पद्धतीनं यंत्रणा आहे. आपल्या इथं तर बाकीच्यासारखं इतर राज्यामध्ये जसं काही बूथ वगैरे कॅप्चरिंग चालतं तसं मला तरी महाराष्ट्रात कुठं पाहायला मिळालेलं नाही आहे. महाराष्ट्राने जनतेने कौल दिला.
महाविकास आघाडीकडून EVMबद्दल संशय व्यक्त केला जातोय. अशात माजी मंत्री महादेव जानकर यांनी सुद्धा EVMबद्दल एक मोठं विधान केलंय. EVM hack करता येतं, मी इंजिनियर असल्यानं मला सगळं माहिती आहे असं जानकर म्हणाले. तसंच महायुतीत वाईट अनुभव आल्याचंही त्यांनी म्हटलं. कोणी इंजिनियर असेल तर त्यानं EVM hack करून दाखवावं असं प्रतिआव्हान भाजपचे नेते आणि माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी दिलंय.
EVM hack करता येतं. I am also the engineer, I know that. EVM hack करता येतं, सर्व हॅक करता येतं, प्लेन हॅक करता येतं, फ्लॅग हँकर हॅक करता येतं, हे करता येत नाही करावं. त्यामुळं लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर त्यांनी काय करावं, बॅलेटच्या माध्यमातून लोकशाही आणावी. आम्ही त्यांचं स्वागत करू, केंद्राचं आणि राज्य सरकार.
महादेव आमच्या बरोबर एक टांग महादेवची आमच्यासोबत एक बाहेर आहे. महादेव जानकर माझे मित्र आहेत चांगले, मी त्यांना आत्ता बोललो. पण महादेव जानकर एक आमच्या संघ एक आमच्या बाहेर आहे, हे कळायलाच मार्ग नाही. पण त्यांचं ते इंजिनियर EVM हा विषय सोडून द्या.
मग तुम्ही काही निर्णय घेणार आहेत का बाहेर एक इकडे ठेवायचे का काय निर्णय?
एकूणच सगळ्यांच्या संदर्भात मी बोललो. ज्याला ज्याला कोणाला ऑब्जेक्शन आहे त्यांनी एकत्र यावं. निवडणूक आयोगाने त्यांना पाचारण केलं, त्या ठिकाणी त्यांनी हॅक करून दाखवावं किंवा एखाद्या प्रदर्शन हॉल तयार करावा आणि त्या हॉलमध्ये EVM ठेवून कोण जे यांचे जाणकार इंजिनियर, त्यापेक्षा वरिष्ठ इंजिनियर, त्यांनी पब्लिकली ते हॅक करून दाखवावं, तरच त्यांचं म्हणणं खरं आहे असं समजलं जाईल.
तिकडे माळशिरस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उत्तम जानकर यांचा विजय झाला, तर भाजपचे राम सातपुते यांना पराभव स्वीकारावा लागला. मात्र मारकडवाडी या गावातून राम सातपुते यांना मोठा लीड मिळाल्यानं स्थानिकांनी याबद्दल शंका उपस्थित केली. मारकडवाडीतून उत्तम जानकर यांना अधिक मतदान होण्यापेक्षा अशी त्यांना अपेक्षा होती, पण राम सातपुते यांना लीड कसा मिळू शकतो असा प्रश्न ग्रामस्थांनी केला आहे. तसंच या ठिकाणी पुन्हा एकदा निवडणूक घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. त्यांनी तशा प्रकारचं पत्र तहसीलदारांना दिलं आहे.
परवा 2024 विधानसभेची निवडणूक झाली, यामध्ये जो निकाल आला संपूर्ण तालुक्याचा विधानसभा मतदारसंघाचा, त्यामध्ये आमच्या गावात जी आकडेवारी आली त्यामध्ये थोडीशी आम्हाला शंका आहे. कारण पहिल्यापासून आमचं गाव हे उत्तमराव जानकर साहेब यांच्या पाठीशी असताना एकूण मतदान पोल झालं 1905, त्यापैकी चेअरमन साहेबांना, आमदार साहेबांना मतदान झालं 845.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. पाहत रहा news 18 lokmat.